नमस्कार, महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बोरीत लोकशाहीचा उत्सव, एकोणसत्तर टक्के मतदारांचा सक्रिय सहभाग, तिरंगी लढतीने वाढली अनिश्चितता. जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघातील बोरी शहरात लोकशाहीचा उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. अकरा हजार नऊशे पंधरा मतदारांपैकी आठ हजार दोनशे पंधरा मतदारांनी मतदानाचा हक्क बजावत एकोणसत्तर टक्के इतकी प्रभावी मतदान नोंदवले. हा उच्च प्रतिसाद मतदारांच्या लोकशाहीबद्दलच्या जागरूकतेचे प्रतीक ठरला आहे. मतदान प्रक्रिया पारदर्शक व निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी प्रशासनाने कडक उपाययोजना केल्या होत्या. बोरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांच्या नेतृत्वाखाली पोलीस कर्मचारी आणि भारतीय सुरक्षा दलाचे जवान सतर्क राहून बंदोबस्त ठेवत होते. शांततेत पार पडलेल्या मतदान प्रक्रिया स्थानिक प्रशासनाच्या कार्यक्षमतेचा दाखला देते. मतदारसंघात भारतीय जनता पक्षाकडून सौ मेघना साकोरे बोर्डीकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून विजय माणिकराव भांबळे आणि वंचित बहुजन आघाडीकडून सुरेश कुंडलिकराव नागरे यांच्यात तिरंगी लढत रंगली आहे. चांगल्या मतदानाने सर्व उमेदवारांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. विजयाच्या अनिश्चिततेमुळे राजकीय वातावरण तापले असून प्रत्येक उमेदवाराची धाकधूक वाढली आहे. शांततेत पार पडलेल्या मतदानामुळे सर्वांच्या नजरा आता मतमोजणीच्या दिशेने वळल्या आहेत. कोणता उमेदवार जनतेच्या विश्वासाला पात्र ठरेल याबाबतची उत्सुकता शिगेला पोचली आहे. Bureau report, Maharashtra Darpan twenty four.